मित्रांनो, जर तुम्ही या चुका करत असाल तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आता दोन हजार चोवीस चालू आहे आणि मला असे वाटते की भारतात क्वचितच असे एक घर असेल ज्यामध्ये पूजा कक्ष नसेल. आणि पूजा कक्ष अशी जागा आहे जिथून घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार तुमची पूजा खोली अशी असावी की ती तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा चांगल्या प्रकारे प्रसारित करू शकेल. मित्रांनो, जर तुमची देवावर खरी श्रद्धा असेल आणि मनापासून देवाची उपासना करत असाल तर या व्हिडिओमध्ये सहभागी व्हा. मित्रांनो, हे तुम्ही अनेकदा पाहिलं असेल, आपण पूजा कक्षात देवाच्या मूर्ती ठेवतो, पण पूजेच्या खोलीत अशाही काही वस्तू ठेवल्या जातात ज्यामुळे घराची प्रगती होण्याऐवजी उद्ध्वस्त होते. मित्रांनो, अनेकदा लोकांचे गैरसमज होतात. काही लोक असे असतात जे वास्तुशास्त्राला हलक्यात घेतात आणि घरात ठेवलेल्या वस्तू कुठे ठेवायला हव्यात हे त्यांना समजत नाही. मित्रांनो, पूजा कक्षात तीन गोष्टी ठेवणे अशुभ मानले जाते. या वस्तूंमुळे संपत्तीचा नाश होतो. माता लक्ष्मी अशा घराचा त्याग करते. यासोबतच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्या तीन विशेष गोष्टींबद्दल ज्या पूजा घरामध्ये असणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हवे असेल तर या तीन गोष्टी पूजा घरामध्ये असणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे भगवान श्रीकृष्णाने स्वतः सांगितले आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या घरात एक छोटी पूजा कक्ष, देवघर, मंदिर बनवतो, ज्यामध्ये तो त्याच्या सर्व आवडत्या देवी देवतांना आणि त्यांच्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी भक्तिभावाने ठेवतो. तसेच देवी देवतांची चित्रे, फोटो, पूजेचे साहित्य, ग्रंथ इत्यादी ते त्यांच्या मंदिरात ठेवतात. पण आपल्या धर्मग्रंथात काही वस्तू मंदिराच्या आत ठेवणे जितके फायदेशीर आहे तितकेच काही वस्तू मंदिरात ठेवणे शुभ अशुभ आहे. मित्रांनो, सध्या तुमच्याकडे असलेली सर्व कामे बाजूला ठेवा. तुम्हाला जे सांगितले जात आहे ते लक्षपूर्वक पहा आणि ऐका. या काही गोष्टी आहेत ज्यामुळे घरात नकारात्मकता आणि भांडणे निर्माण होतात, क्लेश आणि नुकसान होते. आज आपण अशा अशुभ गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या अनेक लोक जाणून बुजून आपल्या घराच्या मंदिरात ठेवतात. जर तुमच्या मंदिरात अशा वस्तू ठेवल्या असतील तर त्या लगेच तिथून काढून दुसऱ्या ठिकाणी ठेवा, पण चुकूनही पूजा कक्षात, देवघरात ठेवू नका. लोक असे करतात कारण त्यांना वाटते की या गोष्टी धार्मिक आहेत आणि त्यांची पूजा केली पाहिजे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कलियुगात मनुष्य काही अपवित्र गोष्टींना धार्मिक मानून त्यांची पूजा करेल, ज्यांना शास्त्रात निषिद्ध मानले गेले आहे.
कलियुगात मनुष्य अधार्मिक आणि अशुभ गोष्टींची पूजा करेल असे भाकीत भगवान श्रीकृष्णाने आधीच केले होते. मित्रांनो, सर्वप्रथम दिवा. मित्रांनो, भारताची परंपरा मातीशी जोडलेली आहे, त्यामुळे मंदिरात पारंपरिक मातीचा दिवा असायलाच हवा. जर तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर धातूचा दिवा वापरा. जर देवावर तुमची खूप श्रद्धा असेल तर तुम्ही गूळ देखील ठेवू शकता आणि अगरबत्ती अर्पण करू शकता. असे केल्याने घरात सुखशांती राहते. दुसरी गोष्ट म्हणजे स्वस्तिक. गृहमंदिरात स्वस्तिक असणे आवश्यक आहे. एकतर तुम्ही ती कुंकूने बनवा, कारण स्वस्तिक हे तुमच्या घरातील शक्ती, नशीब, समृद्धी आणि शुभाचे प्रतीक मानले जाते. हेच मुख्य कारण आहे की कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी स्वस्तिक चिन्ह बनवले जाते. तिसरी गोष्ट म्हणजे कलश. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कलश हे आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तुमच्या मंदिरात कुंकूसोबत स्वस्तिक बनवा आणि त्यावर मंगल कलश ठेवा. असे केल्याने घरात सदैव समृद्धी राहते आणि धनाची प्राप्ती होते. चौथी गोष्ट आहे शंख. समुद्र मंथनाच्या वेळी चौदा रत्नांमध्ये शंखाचा जन्म झाला हे फार कमी लोकांना माहीत आहे. या कारणास्तव शंख देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. शंखध्वनी देखील सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतो, त्यामुळे मंदिरात शंख असलाच पाहिजे. घरात शंखाच्या उपस्थितीने माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पाचवी गोष्ट आहे घंटा. तुम्ही मंदिरातील घंटा पाहिले असेलच, कारण घंटा वाजवणे शुभ मानले जाते. म्हणूनच घरातील मंदिरात घंटा वाजते तेव्हा देखील तेथील वातावरण पवित्र आणि शांत बनते. ज्या घरात पूजेच्या वेळी घंटा वाजवली जाते त्या घराच्या आजूबाजूच्या सर्व नकारात्मक शक्ती निघून जातात आणि सुख समृद्धीचे दरवाजे उघडू लागतात. चला जाणून घेऊया कोणत्या वस्तू घराच्या मंदिरात कधीही ठेवू नयेत. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्ती विषम संख्यामध्ये ठेवू नये. पूजेच्या खोलीत एक, तीन किंवा पाच यासारख्या विषम संख्येतील गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नका. तुमच्या मंदिरात गणपतीच्या दोनच मूर्ती ठेवा, ते भाग्यवान मानले जाते. जर तुम्हाला तुमचे सौभाग्य हवे असेल तर मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती आतील बाजूस ठेवा. मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरून तोंड करून गणेश मूर्ती बसवण्याची चूक अनेक जण करतात, त्यामुळे त्यांना खूप नुकसान सहन करावे लागते. आपण इच्छित असल्यास आपण ते मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला किंवा मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस स्थापित करू शकता, परंतु ते कधीही बाहेर स्थापित करू नये. बाहेरच्या दिशेला गणपतीचे तोंड बाहेर कधीही लावू नये. दुसरे म्हणजे तुटलेला तांदूळ कधीही मंदिरात ठेवू नका. यासोबत जुना साठलेला तांदूळ जास्त काळ ठेवू नका.
यातून नकारात्मक ऊर्जा पसरते. मंदिरात ठेवलेला तांदूळ हळदीत भिजवल्यानंतरच वापरायला हवा हे लक्षात ठेवा, त्यामुळे अधिक शुभ परिणाम मिळतील. तिसरी गोष्ट म्हणजे पूर्वजांचे फोटो. जर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात तुमच्या पूर्वजांचे फोटो ठेवले असतील तर ते तिथून लगेच काढून टाका, कारण वास्तुशास्त्रानुसार मृत नातेवाईकांचे फोटो पूजा खोलीत ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे अशुभ परिणाम होतात. मृत नातेवाईक पूजनीय आहेत, आदरणीय आहेत, परंतु त्यांचा दर्जा देवांच्या बरोबरीचा नाही. घरातील पूजा खोलीत मृत नातेवाईकांचे फोटो ठेवल्याने पूजा कक्षातील वातावरण नकारात्मक बनते. याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पुष्कळ लोक पूजा कक्षात संतांच्या मूर्ती किंवा संतांचे चित्र ठेवतात, परंतु असे करणे अशुभ मानले जाते. जर तुमचा कोणत्याही संतांवर विश्वास असेल तर तुम्ही त्यांचे चित्र भिंतीवर लावू शकता, फोटो भिंतीवर लावू शकता, पण पूजा कक्षात चुकूनही ते ठेवू नका. भैरवजी आणि शनिदेवाच्या मूर्ती किंवा काली मातेचा फोटो घरातील मंदिरात ठेवू नये. यासोबतच लक्ष्मी देवीच्या उभ्या असलेल्या मूर्तीचीही पूजा करू नये. माता लक्ष्मी नेहमी बसलेल्या स्थितीत असावी, त्यामुळे या मूर्ती पूजागृहात ठेवू नयेत. चला जाणून घेऊया त्या खास वस्तूंबद्दल जे तुमच्या पूजा कक्षात असलेच पाहिजे. घरामध्ये या वस्तूंची पूजा केली जाते तेथे माता लक्ष्मी संपत्तीचा वर्षाव करते. अशा घरात क्लेश कायमचे दूर होतात. तर पहिली गोष्ट आहे गंगाजल. आपल्या धर्मग्रंथात गंगाजल अत्यंत पवित्र मानले गेले आहे, त्यामुळे पूजागृहात गंगाजल असणे अत्यंत आवश्यक आहे. गंगा नदी सर्व पापांचा नाश करणारी आणि सर्व रोगांचा नाश करणारी आहे. म्हणूनच जर तुम्ही तुमच्या पूजेच्या खोलीत एका लहान तांब्याच्या भांड्यात गंगाजल भरून ठेवले तर तुमच्या पूजा खोलीची शुद्धता टिकून राहते आणि तुम्हाला तुमच्या पूजेचे पूर्ण फळ मिळते. मित्रांनो, अजून एक गोष्ट आहे, कलश. शास्त्रामध्ये कलश हे परिपूर्णतेचे प्रतीक मानले जाते. मग ती सत्यनारायणाची पूजा असो, दिवाळी असो, नवरात्र असो किंवा कोणताही सण असो, शुभकार्य असो, कलशाची स्थापना केल्याशिवाय सर्व काही अपूर्ण मानले जाते. कलशाचा उपयोग पूजेत देवांना आवाहन करण्यासाठी केला जातो. देवासमोर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवणे अत्यंत शुभ आहे. रोजच्या पूजेच्या वेळी आपण पाण्याने भरलेला तांब्याचा कलश देवासमोर ठेवल्यास त्याचा चमत्कारिक परिणाम आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. म्हणूनच मुख्यतः कलश तांब्याचा वापर केला जातो. जर पूजेमध्ये कोणत्याही सामग्रीची कमतरता असेल तर काळजी करू नका किंवा पूजा अर्धवट सोडू नका. अशा स्थितीत देवाला तांदूळ आणि फुले अर्पण करा. मनात त्या वस्तूचे ध्यान करा.
आता मित्र हो, गंगाजल कधीही प्लास्टिकच्या बाटलीत किंवा धातूच्या भांड्यात ठेवू नये. ॲल्युमिनियम आणि लोखंडासारख्या धातूपासून बनवलेल्या तांब्याच्या भांड्यात गंगाजल ठेवणे शुभ आहे. शिवलिंगावर केतकीचे फूल अर्पण करू नये. कोणत्याही पूजेमध्ये इच्छा पूर्ण होण्यासाठी दक्षिणा दिलीच पाहिजे. कमळाचे फूल देवी लक्ष्मीला विशेष अर्पण करावे आणि शुक्रवारी असे केल्यास तुम्हाला अनेक पटींनी फायदे मिळतात. तुम्ही पाच दिवस पाणी शिंपडून कमळ पुन्हा वापरू शकता. नेहमी लक्षात ठेवा की दिव्याने कधीही दिवा लावू नये. मित्रांनो, शास्त्रानुसार जो व्यक्ती अशा पद्धतीने दिवा लावतो तो रोगी राहतो. सकाळ संध्याकाळ घराच्या मंदिरात दिवा अवश्य लावा. एक दिवा तेलाचा लावावा. पूजा करताना दिवा योग्य ठिकाणी ठेवावा. तुपाचा दिवा नेहमी उजव्या बाजूला ठेवावा आणि तेलाचा दिवा नेहमी डाव्या बाजूला ठेवावा. पाण्याचे पात्र, घंटा, उदबत्ती, दान यासारख्या वस्तू नेहमी डाव्या बाजूला ठेवाव्यात. घरी पूजा करताना उभे राहून पूजा करू नका किंवा थेट जमिनीवर बसून पूजा करू नका. पूजा करण्यापूर्वी नेहमी आसन चटई पसरवावी आणि चटईवर आसनावर बसून पूजा करावी. यासोबतच डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. पुरुष असो वा स्त्री, पूजा करताना डोके नेहमी स्कार्फने किंवा रुमालाने झाकले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.